आपल्याला बोलत असताना चांगले विचार आपले मांडायचे आहेत, नकारात्मक गोष्टी आपल्याला गिळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या तोंडात जे येणारे कडवट शब्द आहेत ते कडवट शब्द हे चाकूच्या धारासारखे असतात. म्हणून त्यासाठी समोरच्या व्यक्तीवर काय परिणाम होतात ते आपल्याला लक्षात येत असतं. परंतु आपण रागाच्या भरामध्ये ते शब्द बोलून जातो आणि आपला राग आणि समोरच्या व्यक्तीचा राग हा वाढवण्याचं काम करत असतो. परंतु ह्या उदाहरणाच्या माध्यमातून जर चांगलं बोललं आपण तर नक्कीच ती व्यक्ती आपल्याला आठवणीमध्ये ठेवेल. जे ताण तणाव आहे ते आपल्या ऐकण्यातून, बोलण्यातून आणि बघण्यातून निर्माण होतात, हे प्रथमतः आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्याला येणारे टेन्शन हे कशामुळे येते की आपण त्या टेन्शन, त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन शोधण्याचं काम करत नाही. जर एखादं टेन्शन आपल्याला प्रॉब्लेम, समस्या निर्माण जर झाली तर आपण ती समस्या निर्माण झाली तेच विचार डोक्यामध्ये घेऊन त्याच गोष्टीचा विचार करत असतो. पण ती आलेली समस्या आपल्याला सोडवायची कशी, त्याचे वेगवेगळे मार्ग कसे आहेत, आपण त्याच्याकडे लक्ष फोकस केलं पाहिजे. यामुळे आपलं मानसिक आजार आणि मानसिक आरोग्य संतुलित राहण्यास मदत होईल. आपल्याला येणारे ते टेन्शन आहे ते टेन्शन नाहीसं होण्यास मदत होईल. कधी? तर अशा वेळेस ज्या वेळेस आपण त्या समस्येला फेस करू. एकदा एक एकनाथ महाराजाकडे एक व्यक्ती येतो आणि म्हणतो, महाराज तुम्ही फार मोठे महाराज विद्वान आहात, तर मला दोन गोष्टी सांगा की माझ्या जीवनामध्ये पुढे काय होणार आहे आणि लोक तुम्हाला एवढ्या शिव्या देतात, श्राप देतात, तुमची विटंबना करतात, तरी तुम्ही एवढे हसतमुखत का राहता? असा व्यक्ती त्यांना प्रश्न विचारतो. त्यावेळेस एकनाथ महाराज म्हणतात, तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की की तू आता इथून पुढे आठ दिवस जगणार आहेस. तो व्यक्ती तो शब्द ऐकतो, महाराजाला नमस्कार करतो आणि तिथून दुसरा प्रश्न न ऐकताच घराकडे जातो. घराकडे गेल्याच्या नंतर त्याला तर आता डोक्यामध्ये फिट झाला आहे की